खेड्यातल्या एका छोट्याशा गावात दीपक नावाचा एक मुलगा राहत होता. वडील शेतकरी, आई गृहिणी. घरात परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण शिक्षणाबद्दल वडिलांचा कटाक्ष होता. शिकून मोठं व्हा, संघर्ष करा, पण हार मानू नका, हे वाक्य दीपकच्या वडिलांनी त्याच्या मनात कोरले होते. दीपक हुशार होता, शाळेत कायम पहिला यायचा. पण एक दिवस असं झालं की त्याच्या वडिलांच्या तब्येतीत अचानक खालाव झाली आणि त्यांना काम करता येईना. घरात उत्पन्न बंद झालं. काही दिवसांनंतर त्याला शाळा सोडावी लागली. त्याच्या डोळ्यात स्वप्न होती, इंजिनियर व्हायचं होतं. पण आता ते स्वप्न दूर गेलं होतं. गावातले लोक म्हणायचे, इतकं शिकून काय उपयोग, शेवटी शेतीच करावी लागेल. पण दीपक मात्र हार मानणाऱ्यांतला नव्हता. तो शेतात वडिलांसोबत मदत करू लागला, पण रोज रात्री एक जुनी पुस्तकं घेऊन अभ्यास करत राहायचा. दिवे नसायचे, कधी मेणबत्ती, कधी चंद्रप्रकाशात अभ्यास व्हायचा. एक दिवस गावात एक शिक्षक आले, अर्जुन सर. ते सेवानिवृत्त शिक्षक होते आणि त्यांनी ठरवलं होतं की ते गावातल्या मुलांना मोफत शिकवणार. दीपकची ओळख त्यांच्याशी झाली. सरांनी त्याचा अभ्यास बघितला आणि स्तब्ध झाले. तू अभ्यास थांबवू नकोस, सरांनी त्याला सांगितलं. मी तुझी तयारी करतो शिष्यवृत्ती परीक्षेसाठी. ते दिवस आणि ते रात्री दीपकने पुन्हा कंबर कसली. शेतात काम, संध्याकाळी सरांकडे अभ्यास. वर्षभर खपून अभ्यास करून त्याने जिल्हास्तरावरील शिष्यवृत्ती परीक्षा दिली आणि त्यात तो अव्वल आला. या यशामुळे त्याला शहरातल्या नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. पण अजूनही आर्थिक अडचणी होत्याच. सरांनी गावात एक मदत मोहीम उघडली. आपल्या गावाचा मुलगा इंजिनियर होणार आहे असं सांगून गावकऱ्यांकडून मदत घेतली. कोणी दहा रुपये, कोणी पन्नास रुपये दिले आणि दीपक शहरात गेला. शहरातली जीवनशैली वेगळी होती. सुरुवातीला त्याला फार अडचण झाली, इंग्रजी भाषेचा कमतरता, तांत्रिक ज्ञानाचं दडपण आणि एकटेपणा. पण त्याने पुन्हा लढण्याची तयारी केली. इंग्रजी शिकण्यासाठी त्याने ग्रंथालयात तासनतास बसून शब्दशः शब्द समजून घेतले. सिनियर विद्यार्थ्यांकडून मार्गदर्शन घेतलं, ऑनलाईन मोफत कोर्सेस केले आणि हळूहळू तोही जमेल तसा पुढे जात राहिला. दोन वर्षांनी तो सर्वात उज्ज्वल विद्यार्थी म्हणून नावारूपाला आला. त्याच्या प्रोजेक्टने एका मोठ्या कंपनीचं लक्ष वेधून घेतलं. शेवटच्या वर्षात त्याला उत्तम पॅकेजसह नोकरीची संधी मिळाली. गावात ही बातमी पोहोचली तेव्हा गावकऱ्यांच्या डोळ्यांत अभिमान होता. पण दीपक इथेच थांबला नाही. त्याने ठरवलं, माझ्यासारख्या इतर मुलांसाठी काहीतरी करायचं आहे. त्याने गावात परत येऊन एक ज्ञानदीप अकॅडमी सुरू केली, जिथे मोफत मार्गदर्शन, इंटरनेट, पुस्तकं आणि स्पर्धा परीक्षा तयारी केली जात होती. आज दीपक एक यशस्वी अभियंता आहे, परदेशातही त्याचं काम प्रसिद्ध आहे. पण त्याला खरी आनंदाची भावना येते जेव्हा त्याच्या अकॅडमीतून शिकलेली मुले नवीन नवीन उंची गाठतात. त्याचं आयुष्य एकच गोष्ट सांगतं, परिस्थिती कितीही प्रतिकूल असो, जर तुमच्यात जिद्द, चिकाटी आणि योग्य मार्गदर्शन असेल तर यश काही दूर नाही. शिक्षण ही गोष्ट आपल्याला शिकवते की संघर्ष कधीच वाया जात नाही. छोट्या गावात कमी साधनांमध्येही मोठी स्वप्न साकार होऊ शकतात. गरज आहे ती मेहनत, विश्वास आणि योग्य दिशा यांची.